येत्या 27 फेब्रुवारीला राज्यसभेच्या 6 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना पुन्हा एकदा वेग आला आहे. सध्या राज्यसभेच्या एकूण 6 जागांपैकी 3 जागा भाजप, शिंदे गटाला 1 आणि अजित पवार गटाच्या वाट्याला 1 येण्याची शक्यता आहे. भाजपच्या वाटेला सर्वाधिक 3 जागा येत असल्याने पक्षाकडून कोणत्या नेत्यांना उमेदवारी दिली जाणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. यामध्ये प्रत्येक वेळीप्रमाणे भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीस pankaja munde यांच्या नावाचा समावेश आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघात pankaja munde यांना धनंजय मुंडे यांनी पराभूत केले होते. त्यानंतर राज्यातील प्रत्येक विधान परिषद आणि rajyasabha निवडणुकीच्या वेळी pankaja munde यांचे नाव चर्चेत राहिले होते. मात्र शेवटच्या क्षणी pankaja munde या शर्यतीमध्ये मागे पडत होत्या. pankaja munde यांना राज्यसभेवर पाठवण्यासंदर्भात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना विचारले असता ते काय म्हणाले ते पाहूया.
पंकजाताई आमच्या पक्षाच्या नेत्या आहेत, त्यामुळे त्या मला भेटल्या यात काही नवल नाही आहे किंवा आम्ही एकमेकाला भेटलो यातही काही नवल नाही आहे. कुठलीही याच्यामध्ये rajyasabha किंवा अशा प्रकारची चर्चा झालेली नाही. एकूण राजकीय चर्चा आम्ही केलेल्या आहेत आणि पक्ष वेगवेगळे जिल्हे या संदर्भात आमची चर्चा झाली आहे.
पण pankaja munde राज्यसभेत गेला तर त्याचा फायदा होईल का एकंदरीत आता?
असं आहे की कोण राज्यसभेत जाईल, कोण जाणार नाही याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतात. पंकजाताई या आमच्या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना राज्यसभेत पाठवायचं का त्यांना लोकसभेत पाठवायचं की त्यांना कुठलं पद द्यायचं या संदर्भात जो काही निर्णय असेल तो निर्णय केंद्रीय पार्टी घेईल आणि मला हा विश्वास आहे की चांगला निर्णय घेईल.